रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण आज आपल्यासमोर एक विषय घेऊन येत आहोत आणि तो विषय आहे म्हणजे आपल्या जिव्हाळ्याचा, आपल्या भक्ती आणि साधनेचा, करुणेचा, या महाराष्ट्रातील ज्या माझ्या माऊलींनी तुमच्या आमच्याकरता एक पसायदान हे लिहून ठेवले, त्याच्याकरता आपण हा विषय घेऊन येत आहोत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तो सावे, तो सोनी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्म धर्म सूर्य पाओ, जो जे वांचिल तो ते लाओ प्राणी जात. पसायदान ज्ञानदेवे रचिला पाया, तुका झाले सकळस. ज्या माऊलींनी माझ्या वारकरी संप्रदायाचा पाया रचला आणि त्यावर कळस घालण्याचं काम जगद्गुरू तुकोबारायांनी केलं. पसायदान ही तुमच्या आमच्याकरता दिलेली आपल्या माऊलींनी ही पर्वणी आहे आणि ही पर्वणी तुमच्या आमच्याकरता खूप महत्त्वाची आहे. आणि या पसायदानामध्येच सर्व गोष्टी समावलेल्या आहेत. माझ्या माऊलींनी जीवनामध्ये एकच उपदेश केला आहे, तो म्हणजे आता विश्वात्मके देवे येणे वागे यत्ने तो सावे, तो सोनी मज द्यावे पसायदाने. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मेरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, होय विश्वधर्म सूर्य पावो. या जगामध्ये जे खळ आहेत, जे वंचित आहेत, त्या घटकाकरता माऊलींनी मागितले. जगाच्या पाठीवर एकमेव असे संत आहेत जे अजमर आहेत, ते कधीही लोप पावत नाहीत. आणि तुमच्या आमच्याकरता एक खूप मोठा असा संदेश देऊन दिलेत पसायदान. आणि याच्यामधून त्यांनी आता झालं, सर्व गोष्टी होऊन गेल्या, परंतु आता मी जाता जाता देखील माऊलींनी आपल्याकरता काहीतरी अनमोल असा ठेवून दिलेला आहे. म्हणून आपण रोज सकाळी उठल्यानंतर 5 वाजता उठल्यानंतर स्नान झाल्यानंतर हे पसायदान रोज जर आपण म्हटले तर प्राणीपासून, सर्व गोष्टीपासून शेवटच्या क्षणापर्यंत ते मोठ्या क्षणापर्यंत माऊलींनी या सर्व पसायदानामध्ये वेगवेगळा उल्लेख केलेला आहे. त्यावर आपण किती बोलावं, अफाट आहे, अथांग सागर आहे, एकेका शब्दाचा अफाट मोठा अर्थ आहे. परंतु वेळातला वेळ काढून त्यांच्याविषयी असणारी आपली करुणा, त्यांच्याविषयी असणारी आपली श्रद्धा, त्यांच्याविषयी असणारी आपली भक्ती, वेळातला वेळ काढून याचा प्रसार आणि विस्तार तुम्ही आम्ही करणं गरजेचं आहे. म्हणून रोज सकाळी उठल्यानंतर आणि एकदा 4, 5, 6 वाजल्यानंतर सगळ्या गोष्टीपासून आपण अलिप्त झाल्यानंतर माऊलींचं पसायदान हे तुम्ही आत्मसात करणे, मनन करणे, ध्यान करणे हे खूप गरजेचं आहे. म्हणून पसायदान हे खूप महत्त्वाचं आहे. प्रत्येक गोष्टीतून, प्रत्येक शब्दातून, प्रत्येक पंक्तीतून, त्या वेगवेगळ्या गोष्टीतून आपल्याला 100% ह्या गोष्टी ऐकायला मिळणार आहेत, पाहायला मिळणार आहेत. म्हणून पसायदान हे तुमच्याकरता महत्त्वाचं आहे, आमच्याकरता महत्त्वाचं आहे. या सृष्टीकरता प्रत्येक मानव जातीला पसायदानामधून आपल्याला खूप असा संदेश दिलेला आहे. म्हणून जाता जाता सर्वांना एकच विनंती आहे की दररोज सकाळी उठल्यानंतर माऊलींचं आणि शेवटच्या क्षणी माऊलींचं पसायदान तुम्ही आत्मसात करणे, मनन करणे, ध्यान करणे हे खूप महत्त्वाचं आहे. सर्वांना रामकृष्ण हरी.